आपण पांडुरंगाला स्तवन केलं, पहिल्यांदा ज्ञानोबाला स्तवन केलं. अरे पण ज्यांच्यामुळं ज्यांच्यामुळं ही मंदिरं शाबूत आहेत ना, प्रत्येक वेळेला एक सांगत असतो, कवी कलशांनी सांगितलेलं, अरे काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद होती, अगर शिवाजी नहीं होते सुन्नत होती. राजा जर तुम्ही झाला नसता ना, नसते मंदिरावरचे कळस, राजा तुम्ही झाला नसता, नसते अंगणामध्ये तुळस, राजा जर तुम्ही झालाच नसता, नसता आमच्या बायकांच्या कपाळी रक्ताच्या चिळकांड्या उडल्या असत्या सगळ्या रानोमाळी. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज ही काळाची गरज आहे. अरे काहीच राहिलं नसतं, अरे समाज टिकला नसता. हिंदुत्व टिकवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजीराजांनी केलंय. त्यांना एकदा आपल्या कथेला बोलवणं गरजेचंच आहे. राज या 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 राज, हा धर्म किर्तन, हे धर्म मंडप तुमच्या करता उभं केलं राज. या सुवर्ण सिंहासनावरती तुम्ही यावं आणि विराजमान व्हावं.
आईये महाराज विराज ये, आईये महाराज विराज ये.
हो आईये महाराज विराजिये, आईये महाराज विराजिये.
ए आईये महाराज विराज ये, आईये महाराज विराज ये.
हो आईये महाराज विराजिये, आईये महाराज विराजिये.
कथा करू जिजाऊ कुमार, कथा करू जिजाऊ कुमार, आईये महाराज विराज ये, आईये महाराज विराज ये.
हो पधारिये जिजाऊ कुमार, पधारिये जिजाऊ कुमार, महाराज पधारिये.
आईये आईये महाराज विराज ये, विराज ये.
वा वा वा. श्री गुरु ज्ञानेश्वर. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दया.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा. ओम
ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा.
हे ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा.
हे तुमचा अनुग्रह लाभलो,
हा तुमचा अनुग्रह लाभलो,
तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचर, पावन झालो चराचर.
तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी, हो पावन झालो चराचरी, चराचरी.
हो